आले आणि पत्ता कुठून भेटला?
युट्यूबवरच
दुसरं कोणी सांगितलं नाही? हां हां, बस, रिलॅक्स एकदम, घाबरू नका, बस. काम काय करता तो?
झेरॉक्सचं दुकान.
हम्म? ओके.
झेरॉक्सचं दुकान.
वजन किती आहे तुमचं?
100.
लय झालं. रिलॅक्स. रिलॅक्स एकदम. सर कसं ते बस तिथे बस. खुश झोपा, माझ्याकडे बघ करा. खुश झोपा एका काना सारखं पुढे करा. अशी अशी आहे करा. हम्म. पाय इकडे डोकं, इकडे डोकं, इकडे डोकं करा. करा अशी. सरळ झोपा होता. सरळ पाय पकड बघ. सरळ सरळ होता.
सरळ.
हा. रिलॅक्स. फालतू झोपा, फालतू झोपा. मान दोन्ही हात, कमर दोन्ही.
माझं नाव जयकुमार कार्तिक झोडके. मी कराडवरून आलेलो आहे. कराड तालुका कराड, जिल्हा सातारा येथून मला यूट्यूबद्वारे माहिती मिळाली. समर्थ क्लिनिक nashik, डॉक्टर Sagar Gavali यांची. मी त्यांचे व्हिडिओ वगैरे यूट्यूबवरती पाहिल्यानंतर मी निर्णय घेतला ते त्यांच्या उपचार करण्याचा. तर माझा आजचा पहिलाच दिवस आहे आणि उपचार केल्यानंतर मला लगेच फरक जाणवला. जे काय माझे त्रास हो मला जे काही त्रास होत होता गॅसचा, एक साईड माझी पूर्ण जडजड वाटायची, ती मला खरोखर 100% नाही तर 1000% आराम मिळाला मला आणि खूप मला बरं वाटलं आणि मस्त वाटतं एकदम. आणि मी त्यांचं खूप मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद.
बाहेरपेक्षा किती खर्च वाटतो?
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की आजच्या धावपळीच्या युगात 200 रुपये फक्त फी घेतात डॉक्टर आणि 200 रुपयेमध्ये इतका जबरदस्त इलाज करतात की कोणालाही पटणार नाही. एक वेळ आवश्यक भेट द्या तुम्ही नाशिकमध्ये.
सिन्नर फाटा आहे, त्यांचा त्यांचा दवाखाना आहे, तिथं येऊन प्रत्यक्षात भेट द्या आणि तुम्ही तुमचा उपचार योग्य पद्धतीनं करा. बाहेर कुठेही पैसे वगैरे घालवू नका. धन्यवाद.